मार्च महिना संपत आला असून या महिन्याच्या अखेरीपर्यंत वर्षभराचा आर्थिक हिशोब लावणे गरजेचे आहे. सर्व कंपन्या, संस्था आणि व्यवसायांनी गेल्या वर्षभरातील उत्पन्न खर्चाचा ताळेबंद तपासून सरकारला इन्कम टॅक्स भरावा लागतो. पण हे एकमेव काम नाही. मार्च महिन्यात अनेक महत्त्वाची आर्थिक कामे पूर्ण करण्यास आवश्यक असते. हा महिना संपेपर्यंत नेमकी कोणती कामं करणे महत्त्वाचे आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. सर्वप्रथम जाणून घेऊ, वर्ष तर डिसेंबरमध्ये संपतं, पण आर्थिक वर्ष मार्चमध्ये का संपतं? यामागे ब्रिटिश काळातील प्रथा आहे. 1867 पासून भारतात ही प्रथा रूढ आहे. भारताच्या कृषी संस्कृतीशी हे जोडलेले आहे. जूनच्या पावसाळ्याचा अंदाज मार्च एप्रिलमध्ये घेतला जातो. मार्चमध्ये रब्बी पिकाचा हंगाम संपतो. शेतकऱ्यांचे आर्थिक गणित यावर अवलंबून असते. तसेच नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत सुगीचे सण आणि बाजारातील उलाढाली असल्याने डिसेंबरच्या ऐवजी मार्चमध्ये आर्थिक वर्ष संपवणे सोयीचे वाटले. म्हणून 1 एप्रिल ते 31 मार्च हा आर्थिक वर्षाचा कालावधी ठरवला गेला. आता जाणून घेऊ या मार्च एंडिंग पर्यंत कोणती कामे करणं गरजेचं आहे. सर्वात पहिलं काम म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजेच ITR भरा. यंदाच्या बजेटनुसार टॅक्सचे नियम बदलले असतील तर ते लक्षात घ्या. टॅक्स भरण्यास उशीर केल्यास दंड भरावा लागतो. तसेच टॅक्स सवलती मिळवण्यासाठी ITR वेळेत भरा. इन्कम टॅक्स पोर्टलवर जाऊन घर बसल्या हे काम करू शकता. जर तुमचा टॅक्स रिटर्न मागील वर्षी पेंडिंग असेल तर तो लगेच सबमिट करा. जर तुम्ही झिरो टॅक्स स्लॅबमध्ये असाल तरीही ITR file करा. यामुळे तुमचा फायनान्शियल रेकॉर्ड क्लिअर राहील. त्यानंतरचे काम म्हणजे टीडीएस प्रमाणपत्रे तपासा आणि गुंतवणूक करा. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या सॅलरी स्लिपमधील टीडीएस बरोबर कापला गेला आहे की नाही हे तपासा. टीडीएस प्रमाणपत्र तुमच्या कंपनीकडून मिळाले आहे का याची खात्री करा. याशिवाय कर सवलतीसाठी गुंतवणुकीचे काम मार्च पर्यंत पूर्ण करा. PPF, ELSS, Sukanya Samriddhi, मुदत ठेव, NPS, post office योजनांमध्ये गुंतवणूक केल्यास टॅक्समध्ये सवलत मिळते. त्यानंतरचे महत्त्वाचे काम म्हणजे KYC update करा आणि डॉक्युमेंट्स तपासा. तुमची KYC माहिती अपडेट आहे का हे तपासा. बँक खाते, म्युच्युअल फंड, इन्शुरन्स इथे तुमचा पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल योग्य आहेत का हे देखील तपासा. KYC update न केल्यास तुमचे खाते फ्रीज होऊ शकते. तसेच फास्टॅग KYC update करा. फास्टॅग KYC पूर्ण न केल्यास तुमचा वाहन टॅग ब्लॅकलिस्ट होऊ शकतो. तुमचे पॅन आधार कार्डशी लिंक आहे की नाही न केल्यास तुम्हाला टॅक्स भरताना अडचण येऊ शकते. हे लिंक करण्यासाठी इन्कम टॅक्स पोर्टलवर जाऊन SMS पाठवून प्रक्रिया पूर्ण करा. त्याचबरोबर जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर GST return भरण्याची तयारी सुरू करा. 31 जुलैपर्यंत GST भरावा लागतो, पण मार्चमध्ये झालेल्या व्यवहाराचे रेकॉर्ड व्यवस्थित ठेवा. यामुळे नंतर गडबड होणार नाही.
नवीन आर्थिक वर्ष सुरू करण्याआधी मागील वर्षातील टॅक्स स्लॅब, गुंतवणुकीचे नियोजन आणि खर्चाचे विश्लेषण करा. या वर्षीच्या टॅक्स स्लॅबनुसार तुमची गुंतवणूक कशी असावी याची योजना करा. मार्च महिना केवळ हिशोबाचा नसून नवीन योजना राबवण्याचीही वेळ आहे. वरील सर्व कामे वेळेत पूर्ण केल्यास नवीन आर्थिक वर्षात आर्थिक सुरक्षतेसाठी तयार व्हाल. टॅक्स, गुंतवणूक आणि कागदपत्रे व्यवस्थित ठेवणं ही यशाची गुरुकिल्ली आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.